पातूर येथील नायब तहसीलदार बळीराम चव्हाण यांना फोनवरून अश्लील जातीवाचक शिवीगाळ करून तसेच शासकीय वाहन पेटून देण्याची धमकी देणे आणि शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी प्रहारचे माजी पदाधिकारी अरविंद पाटील, सचिन निमकाळे आणि इतर तिघांविरुद्ध पातूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार नायब तहसीलदार चव्हाण यांनी काही दिवसांपूर्वी अरविंद पाटील यांच्या परिचित असलेल्या एका व्यक्तीच्या अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कारवाई केली होती. यानंतर अरविंद पाटील यांनी नायब तहसीलदारांना फोन करून वाद घालून अर्वाच्य शिवीगाळ केली. या संभाषणाची ऑडिओ क्लिप सध्या समाज माध्यमांवर चांगलीच viral होत आहे. या प्रकरणी आता पातूर पोलिसात अरविंद पाटील राहणार टाकळी खोजबळ तालुका बाळापूर, सचिन निमकाळे राहणार आसोला तालुका पातूर आणि त्यांच्या इतर 3 सहकाऱ्यांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पुढील तपास पोलीस निरीक्षक हनुमंत डोपेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक बंडू मेश्राम करीत आहे.
काय झालं होतं?
दिनांक 7 एप्रिल 2025 रोजी सचिन निमकाडे यांच्या अवैध मुरुम गौण खनिजाचा ट्रॅक्टर पकडला. त्यावर दंडात्मक कारवाई केली कार्यालयाने. त्याला त्या उद्देश त्याच्यामुळे खवळून अरविंद पाटील प्रहार जिल्हाध्यक्ष यांनी कार्यालयामध्ये दिनांक 21, काल 21 होती ना, 21 एप्रिल 2025 रोजी वेळ 11 ते 12:30 दरम्यान सचिन निमकाडे व इतर 3 इसम यांना पाठवून त्या कारवाईमुळे चिडून असंसदीय भाषेत माझ्याशी वर्तणूक केली. ही वर्तणूक त्यातील एका त्या जे गैरहजर होते 3-4 जण, त्याच्यापैकी एका जणांनी मोबाईल त्यांचा दिला, त्यावर हे वार्तालाप केला आणि हा वार्तालाप बातचीत ही जी आहे ही त्यांनीच रेकॉर्डिंग करायला लावली आणि ते रेकॉर्डिंग सर्व सोशल मीडियावर उपलब्ध आहे. फार घाणघाण भाषेत ती त्यांनी मला धमक्या दिल्या, तहसील जाळण्याची धमकी दिली, तहसीलदाराला जाळण्याची धमकी दिली, मला जाळण्याची धमकी दिली, तहसीलची गाडी जाळण्याची धमकी दिली.
माझ्या काही प्रॉपर्टीच्या चौकशा करण्याची धमकी दिली आणि इतरही माझ्यावर काही अन्य आरोप घेतलेले आहेत. ते सर्व त्यांच्याच मुखाने त्यांनीच हे रेकॉर्डिंग करून घेतली आणि त्यांनीच हे रेकॉर्डिंग सोशल मीडियावर viral करून माझी बदनामी केली. आणि अशा ह्या कारवाया मी भरपूर प्रमाणात केलेल्या आहेत गौण खनिजावर. त्यांना हे त्या करू नये या उद्देशाने ह्या माझ्यावर दडपशाही दबावतंत्र त्यांनी वापरलेलं आहे. गैरकायदेशीर हे कृत्य असल्यामुळे याबाबत मी वरिष्ठांच्या मार्गदर्शनामध्ये पोलीस स्टेशन पातूर येथे कायदेशीर कारवाईकरता रिपोर्ट दिला व त्यावर FIR सुद्धा झालेली आहे.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.